जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, चैत्यभूमीवर आहो आणि चैत्यभूमीवर अ, जे आहे अ, मोठ्या प्रमाणात जे आहे अ, पुस्तकांची म्हणजे साहित्यांची या ठिकाणी विक्री होताना आपल्याला दिसत आहे. मी आता सध्या ज्या ठिकाणी स्टॉल लागतात अ, त्याच ठिकाणी आहे. आपण हे बघू शकता, अ, पुस्तकांचे स्टॉल आहे. अ, अ, या साईडला जर आपण बघितलं तर अ, विविध असे बाबासाहेबांचे जे फोटो आहे, अ, फोटो आपल्याला दिसून या- येईल या ठिकाणी. अ, आणि मोठ्या प्रमाणात जे आहे फुले शाहू आंबेडकर, अ, शिवाजी महाराज यांच्या अ, पुस्तकाची या ठिकाणून विक्री होत असते आणि अ, देशभरातून येणारे जे अ, भीम अनुयायी आहे ते या ठिकाणावरूनच आहे बाबासाहेबांच्या अ, अ, साहित्यरूपी जे आहे विचार ते आपल्या गावामध्ये अ, घेऊन जात असतात. अ, चैत्यभूमीचं एक अ, या ठिकाणावरून एक विशेष अ, हे आहे की लोक बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी येतातच, पण सोबत जे आहे अ, बाबासाहेबांचे जे अ, विचारांचे पुस्तक आहे ते घेऊन जात असतात. हे बघू शकता आपण या ठिकाणी मोठी अशी अ, एक प्रदर्शनी अ, लागलेली आहे, म्हणजे पुस्तकांचे एक स्टॉल लागलेला आहे अ, आणि अ, लोकांची अ, पुस्तकं खरेदी करण्याची जे एक इच्छा राहते की ती बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं इतर कोण्या ठिकाणी मिळत नाही, पण चैत्यभूमी की असो की दीक्षाभूमी असो या ठिकाणी मात्र पुस्तकं मिळतात. अ, ते पुस्तकं आणि इथूनच घेऊन अ, जात असतात. तर तर सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी सुद्धा या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात अ, नागरिक येतात. तर ही जी प्रदर्श अ, म्हणजे ही जी स्टॉल या ठिकाणी अ, लावण्यात आले हे दरवर्षीच लावण्यात ये- येत असतात. अ, या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या, अ, ब- पुस्तकं, अ, अ, निळे दुपट्टे, प- पंचशीलचे दुपट्टे अशा विविध अ, अ, जे र- प्रकारचे जे साहित्य आहे ते या ठिकाणी अ, मिळते. अ, मोठ्या मोठ्या साहित्यिकांचे पुस्तकं सुद्धा या ठिकाणी आपल्याला अ, मिळते. तर नक्कीच म्हणून मी हे जे स्टॉल जे लागले आहे संपूर्ण स्टॉल हे माझा तुम्हाला दाखवण्याचा एक अ, उद्देशच आहे. तर अ, नक्कीच अ, पूर्ण जे या ठिकाणी अ, नेमकं कुठले कुठले स्टॉल आहेत ते सुद्धा मी अ, तुम्हाला या ठिकाणावरून दाखवतो. तर नक्कीच तुम्ही अ, पूर्ण अ, व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका.
तुमचे तुम्हा लख लाभते बाई, तुमचे तुम्हा लख लाभते बाई, विठ्ठल अन रुक्माई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई,
मला तर बाई घ्यायच भीम रमाई, मला तर बाई घ्यायच भीम रमाई.
मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. तेहतीस कोटी पैकी एकही धावून नाही आला,
धावून नाही आला, धावून नाही आला.
या देवांच्या भक्तांनीही छळले किती भीमबाला.
छळले किती भीमबाला, छळले किती भीमबाला.
बाप तो झाला भीम आमुचा, बाप तो झाला भीम आमुचा, रमा आमुची आई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई,
मला तर बाई घ्यायच भीम रमाई, मला तर बाई घ्यायच भीम रमाई.
मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. पंढरीला पांडुरंगाच्या जाता दर्शनासाठी,
जाता दर्शनासाठी, जाता दर्शनासाठी.
पंडे पुजारी महारांना वळवायचे मागल्या पाठी.
वडवायचे मागल्या पाठी, वडवायचे मागल्या पाठी.
पांडुरंग ही महार होता, पांडुरंग ही महार होता, तुम्हा कळले नाही. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
मला तर बाई घ्यायच भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. चौदा ऑक्टोबर छप्पनला हे देव सोडून सारे,
देव सोडून सारे, देव सोडून सारे.
भीमरायाने आमच्यासाठी विश्व निर्मिले न्यारे.
विश्व निर्मिले न्यारे, विश्व निर्मिले न्यारे.
विठ्ठलाहुनी भीम आमुचा, विठ्ठलाहुनी भीम आमुचा, रुक्माऊन हिरमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई, मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. मला तर बाई घ्यायचे भीम रमाई.
मला तर बाई घ्यायचे भीम रमाई. सूट बुटामध्ये भीमबा माझा, रमाची लुगडी चोळी.
रमाची लुगडी चोळी, रमाची लुगडी चोळी.
माझे धनी मी वागू बघून ही भीम रमाची जोडी.